नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, काल जो व्हिडिओ अपलोड केलाय तर त्या व्हिडिओमध्ये ज्या कमेंट आल्या त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते खास. आणि भरपूर ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत, तर काही कमेंटचा जर रिप्लाय चुकून इथून मागच्या व्हिडिओमध्ये राहिला असेल तर त्याबद्दल सॉरी, कारण मी पण एक गृहिणी, तुम्ही पण एक गृहिणी येता आणि तुम्हाला माहिती आहे लेडीजच्या पाठीमागे किती कामं असतात, घर, मुलं किंवा टेलर काम म्हणल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे वेळ मिळत नाही. तर आता 5 वाजले तर आणि आज आहे रविवार. काल पण मी 5 वाजताच व्हिडिओ बनवला होता कारण मला वेळच मिळत नाही कामामधून. तर आता म्हटलं 5 वाजले तर आणि चला आपण थोडासा वेळ काढून आपल्या मैत्रिणींसाठी एक व्हिडिओ बनवू, तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवते. नाही तर तुमचा गैरसमज होतो की ताई व्हिडिओ येत नाही तर आम्ही एवढे कमेंट करतो त्याचे तुम्ही रिप्लाय देत नाही. तर काही गोष्टी समजून घ्या तुम्ही की काही आपले असे छोटे मोठे प्रॉब्लेम असतात त्याच्यामुळे राहून जातं. तर इथून पुढं असं होणार नाही आणि जर झालं तर समजून घ्या अशी नम्र विनंती करते. तर मैत्रिणींनो, काल जो व्हिडिओ अपलोड केला होता तर त्याच्यावरती जेवढ्या कमेंट आल्या त्याचा आज मी रिप्लाय देणार आहे. आणि खरं सांगते तुम्हाला, मला अजिबात वेळ मिळत नाही व्हिडिओ बनवायला, पण तरी पण मी आता म्हणलं की नाही, वेळेत वेळ काढून आपल्या मैत्रिणींसाठी, आपल्या फॅमिलीसाठी आपल्याला व्हिडिओ बनवायचे. म्हणजे तुम्ही माझी फॅमिली आहेत आणि तुमच्यासाठी मला काहीतरी करायचे अशी इच्छा आहे, कारण जी माझ्याकडे कला आहे थोडीफार ती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. मी असं पण म्हणणार नाही की मी खूप हुशार आहे, असं नाही म्हणणार, पण जे मला येतं ते तुम्हाला घर बसल्या शिकता आलं पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. तर चला वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली कमेंट आहे, कोणाचं नाव वगैरे घेत नाही कारण कोणाच्या आयडीचं पण नाव घेत नाही, एखाद्याला आवडतं एखाद्याला नाही आवडत. काही जणांची जेंट्सची आयडी असती म्हणजे त्यांच्या मिस्टरांच्या नावाने आयडी असती, काही जणांची लेडीजच्या नावाने आयडी असती. तर समजून घ्या, मी सगळ्यांना ताई ताईच म्हणते, जर काही चुकत असेल तर ते पण सांगा. ताई पेपर कटिंग पाहिजे मला, तर ताई तुम्हाला पेपर कटिंग मिळेल. काल जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याच्यामध्ये मी नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो जाऊन चेक करा. त्याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, तो व्हॉट्सअप नंबर आहे, त्या व्हॉट्सअपवरती मला मेसेज करा. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणती पेपर कटिंग पाहिजे ते टाका, तुमचा पत्ता टाका आणि पत्ता टाकताना तुमचा पिनकोड आहे तो टाका व्यवस्थित, तो टाकायला विसरू नका. तुम्हाला तुमच्या घरपोच पेपर कटिंग मिळेल आणि प्राइस आहे ती पण तुम्हाला सांगितली जाईल, टेन्शन घेऊ नका. दुसरी कमेंट आहे ती आहे, ताई मला पेपर कटिंग पाहिजे, रेट किती आहे, मेसेज करा. तर जसं मी आताच बोलले तुम्हाला की कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करा. किंमत किती आहे पॅटर्नची, म्हणजे किती पॅटर्न घेतल्यानंतर काय कसं ते तुम्हाला सगळं व्यवस्थित त्याच्यामध्ये डिटेल सांगितले जाईल. व्हॉट्सअपला मेसेज करा. जरी कधी मोबाईल स्विच ऑफ असला तरी टेन्शन घेऊ नका, कारण त्याची पण एक टायमिंग ठेवलाय आणि टायमिंग आहे 12 ते 6, तेव्हा मोबाईल चालू असतो. म्हणजेच तुम्ही म्हणता की मग आम्ही ताई फोन करतो तुम्हाला, तर शक्यतो मला फोन करू नका, तुम्ही व्हॉट्सअपलाच मेसेज टाका. फक्त मी व्हॉट्सअप चालू ठेवले कारण काय होतं की कॉल एवढे येतात आणि मग माझं काम काहीच होत नाही. तुम्ही पण समजू शकता की मला किती काम असतं, तर त्याच्यामुळे मला थोडं समजून घ्या. त्याच्यामुळे मी मोबाईल बंद ठेवलाय, व्हॉट्सअप चालू आहे, तुम्ही व्हॉट्सअपलाच मेसेज करा, व्हॉट्सअपला पत्ता पाठवा किंवा तुम्हाला किंमत पॅटर्नची किती आहे काय ते तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, त्याचा रिप्लाय दिला जाईल, टेन्शन घेऊ नका. आणि मला कॉल नका करू, कारण काय होतं की एवढे कॉल येतात ना की मग माझ्या बोलण्यामुळे काम नाही होत, कारण काम पण करायला पाहिजे. माझं घर आहे ते टेलर कामावरच चालतं, तुम्हाला माहिती आहे चांगलं, आणि तुमच्यापासून काही लपलेलं नाहीये. फक्त काही अशा गोष्टी आहेत की मी तुमच्यासोबत शेअर नाही करत, कारण असतात आपल्या घरगुती काही गोष्टी की आपल्याला काही अजून प्रॉब्लेम असतात, तर मी ते काही सगळं दाखवत नाही, कारण आपला चॅनल आहे त्याच्यामध्ये मी काही ब्लॉग वगैरे टाकत नाही जास्त, समजून घ्या मला आणि तुम्ही व्हॉट्सअपलाच मेसेज करा. त्याच्यानंतर तिसरी कमेंट आहे, ताई तुम्ही पॅटर्न वापरून कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची याचा एक व्हिडिओ करून पाठवा किंवा व्लॉग करून पाठवा. तर हो ताई, मी कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ अगोदर पण भरपूर टाकलेले आहेत आणि ते जाऊन तुम्ही बघा. आणि परत पण मी तुमची इच्छा आहे तर मी परत व्हिडिओ अपलोड करीन, फक्त थोडासा वेळ द्या मला, ज्यावेळेस मी ब्लाऊज असतील कस्टमरचे, कारण ब्लाऊज भरपूर येतं पण माझं काम झालं नाही, बऱ्याच दिवस झाले माझी मशीन बंद होती, जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये बोलले होते. आणि आता मी कामाला सुरुवात केली, तर आता हळूहळू सगळे व्हिडिओ येतील, कटिंगचे स्टिचिंगचे सगळे व्हिडिओ मी शेअर करीन, थोडासा वेळ द्या मला. एक कमेंट आहे ती आहे, ताई 44 size princess cut blouse cutting भेटेल का आणि 30 size princess cut paper cutting भेटेल का आणि किंमत किती आहे. तर हो, कटिंग मिळेल तुम्हाला, प्राइस किती आहे ती पण सांगितली जाईल, जसं मी आत्ताच बोलले. व्हॉट्सअपला मला मेसेज करा, नंबर दिलेला आहे, तर व्हॉट्सअप करा, मी सांगते तुम्हाला. त्याच्यानंतर दुसरी कमेंट आहे, ताई मला 44 साईजची पेपर कटिंग पाहिजे तर मला तुमचा पत्ता द्या. तर सोशल मीडियावर मी पत्ता नाही देत, जसं मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करा व्हॉट्सअपला. आणि तुम्ही जर आजूबाजूला कुठे राहत असाल पनवेलच्या तर मग मी तुम्हाला व्हॉट्सअपला पत्ता देईन, मग तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता. त्याच्यानंतर एक कमेंट आहे, ताई मी मशीनला मोटर लावली पण माझा एक पाय दुखतो, तर प्लीज ती कशा पद्धतीने चालवायची ते एकदा सांगा. टेन्शन घेऊ नका, त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवते. आणि असं भरपूर जणींसोबत होतं की आपण मोटर बसवतो आणि मोटर बसवल्यानंतर भरपूर पायाला त्रास होतो, तर याच्यावरती मी एक स्पेशल व्हिडिओ बनवीन, म्हणजे तुम्हाला पण लक्षात येईल की कसं बसायचं, काय करायचं, मोटर कशी चालवायची, त्याच्यावरती एक व्हिडिओ मी स्पेशल बनवीन. टेन्शन घेऊ नका, थोडासा वेळ द्या मला, तर त्याच्यावर पण व्हिडिओ येईल. त्याच्यानंतर कमेंट आहे, ताई तुमची तब्येत कशी आहे आणि नितीनची तब्येत कशी आहे. तर हो ताई, माझी तब्येत ठीक आहे आता आणि नितीनची ट्रीटमेंट चालू आहे. तर आहे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे आणि देवाचा पण आशीर्वाद आहे, देवाचा सपोर्ट आहे, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे, देवाची साथ आहे, तर सगळं नक्कीच चांगलं होईल आणि असाच तुम्ही मला सपोर्ट करा. तर नवीन कोणत्या ताई आपल्याला नवीनच जॉईन झाले असतील, आपले व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील, तर त्यांना पण सांगते की तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याच्यानंतरची कमेंट आहे ती आहे, कुर्ती पण शिवता का ताई तुम्ही? तर हो, मी ड्रेस पण शिवते. आता शक्यतो काय होतं माहितीये का, मी घेत नाही जास्त, कारण ब्लाऊजच भरपूर असतात, त्याच्यामुळे मी ड्रेस वगैरे जास्त घेत नाही आणि घेतले तरी मी फक्त टॉप वन पीस असंच घेते शिवायला, कारण काय होतं ब्लाउजच होत नाही आणि मग ते घेऊन नुसतं काय करू असं पण होतं. पण काही ज्या मुली आहेत त्यांना सवय लागली माझ्याकडून कुर्ती शिवून घ्यायची किंवा वन पीस शिवून घ्यायची, तर मी त्यांचे घेते आणि शिवते. असं शक्यतो मी जास्त घेतच नाही, कारण मला ब्लाउजच होत नाहीत. एवढे ब्लाउज असतात माझ्याकडे, तुम्ही पण बघितलं, इथून मागचे व्हिडिओ जाऊन चेक करा तुम्ही, मग लक्षात येईल. आणि आता भरपूर दिवस काम नाही केल्यामुळं सगळं ढिगारा असाच पडलेला आहे, तर ते पण अगोदरचं काम पडलेलं आहे, त्याच्यामुळे मी आता नवीन कोणाचे ब्लाउज घेतले नाहीत एक महिना, कारण आता सीझन पण चालू आहेत लग्नाचे आणि भरपूर कस्टमरला मी परत पाठवलं, कारण त्यांना पण समजून सांगितलं नुसतं घेऊन काय करू, झालं पण पाहिजे, कारण आपले जसे घरगुती प्रॉब्लेम आहेत, हॉस्पिटलला वगैरे जाणं येणं असतं, त्याच्यामुळे मी जास्त ब्लाउज घेतले नाहीत. आता जी सुरुवात केली ती अगोदरचे ब्लाउज मी देणार आहे आणि नंतर मग आता इथून पुढं जे कस्टमर येतील त्यांचे ब्लाउज मी घेणार आहे. तर त्याच्यानंतर परत एक प्रश्न आहे, तो आहे ताई पेपर कटिंग लांब देऊ शकता का, म्हणजेच तुम्ही मुंबईला राहता म्हणून विचारलं. तर हो, लांब पण देऊ शकते, काय टेन्शन घेऊ नका. कटोरी पाहिजे का प्रिन्स कट पाहिजे का फोर टक्स पाहिजे आणि किती साईजचा पाहिजे ते व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा आणि पत्ता पण तुम्ही व्यवस्थित टाका, पत्त्यामध्ये काही मिस्टेक नाही झाली पाहिजे, पिनकोड वगैरे व्यवस्थित टाका, तुम्हाला पोहोचून जाईल, टेन्शन घेऊ नका. पुढची कमेंट आहे ती आहे, ताई माझ्या एकाही कमेंटचा व्हिडिओ तुम्ही बनवला नाही किंवा रिप्लाय दिला नाही, तर सॉरी ताई, तुम्ही समजू शकता, तुम्ही पण एक लेडीज येता आणि मी तुम्हाला जसं सांगितलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये की माझ्या इथं काय प्रॉब्लेम होता ते, तर त्याच्यामुळे ते राहून गेलं असेल, तर त्याच्याबद्दल मी खरंच परत एकदा म्हणते की सॉरी, माफी मागते. तर असं परत नाही होणार आणि कधी झालं तर समजून घ्या असंच म्हणून मी तुम्हाला, कारण तुम्ही पण एक गृहिणी आहे, तर तुम्हाला पण माहिती आहे लेडीजला किती कामं असतात किंवा काय प्रॉब्लेम असतात ते, तर समजून घ्या. इथून पुढे तुमचे काही प्रश्न असतील, काही कमेंट असेल तर करा, नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय पण देईन आणि व्हिडिओ पण येतील, काही टेन्शन घेऊ नका. आणि इथून मागं नाही दिले त्याच्याबद्दल परत एकदा बोलते की क्षमा करा, तुमचा राहून गेला असेल व्हिडिओ बनवायचा किंवा कमेंटला रिप्लाय द्यायचं, तर परत कमेंट करा. त्याच्यानंतर आताची कमेंट आहे ती आहे, ताई मला प्रिन्सेस कटची 32 साईज पेपर कटिंग मिळेल का? तो हो मिळेल, 32 साईजची मिळेल, 44 साईजची मिळेल, सगळ्या साईजच्या कटिंग मिळतील, टेन्शन घेऊ नका. त्याच्यानंतरची कमेंट आहे, ताई पेपर कटिंगची किंमत किती आहे? जसं मी आताच्या व्हिडिओमध्ये बोलले की ताई तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मग मी तुम्हाला सांगते किंमत किती आहे, काय आहे ते. त्याच्यानंतरची कमेंट आहे, 36 साईज कटोरी कटिंग दाखवा प्लीज. तर 36 साईजचे कटोरी ब्लाऊजच्या कटिंग मी भरपूर टाकलेल्या आहेत ताई, तुम्ही जाऊन बघा, तुम्ही जर नवीन पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असताल, कारण 34 आणि 36 साईजचे भरपूर व्हिडिओ येतात, तर तुम्ही जाऊन बघा. आणि जर तुम्हाला नाही भेटला तर मला कमेंट करा, टेन्शन घेऊ नका, मी परत व्हिडिओ बनवीन, पेपर कटिंगचा पण बनवीन आणि ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे पण बनवीन, टेन्शन घेऊ नका. त्याच्यानंतरची कमेंट आहे ती आहे, 42 साईजची पेपर कटिंग भेटेल का? तर हो भेटेल ताई, टेन्शन घेऊ नका.
जसं मी सांगितलं तसं व्हॉट्सअपला मला मेसेज करा. त्याच्यानंतरची कमेंट आहे ती आहे, ताई ब्लाऊजचे शोल्डर उतरतं काय करायचं? तर याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे ताई अगोदर, एक दोन नाही भरपूर व्हिडिओ बनवले तर की शोल्डर का उतरतं, कशामुळे उतरतं, ते व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही जर नवीन असताल चॅनलवरती तर. आणि तुम्ही अगोदर जर हे व्हिडिओ बघितले नसतील, तुम्ही जरी जुने असताल व्हिडिओ बघत असताल तर हे व्हिडिओ जाऊन तुम्ही चेक करा, तुम्हाला सगळे तुमच्या प्रश्नाची उत्तरं मिळतील. आणि जर तुम्हाला नाहीच हा व्हिडिओ भेटला तर मला कमेंट करा, मी त्याच्यावरती तुम्हाला परत एक व्हिडिओ बनवून टाकते. तर पुढची कमेंट अशी आहे की ताई माझे दिवसाला 2च ब्लाऊज होतात आणि जास्त ब्लाऊज शिवण्यासाठी काय करायचं प्लीज सांगा. तर ताई टेन्शन घेऊ नका, दिवसाला 2 ब्लाऊज होतात तुमचे, पण तुमचं रुटीन कसं आहे माहित नाही मला, तुम्ही किती वाजता उठता किंवा तुमचं काम किती वाजता आवरतं ह्या गोष्टी मला माहित नाहीत. आणि मी माझं रुटीन कसं आहे काय आहे ते मी अगोदर एकदा शेअर केलेलं आहे जास्त ब्लाऊज शिवायचं असल्यानं, कारण मी दिवसाला 12 ब्लाऊजचा पण एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्याच्यासाठी अगोदर ब्लाऊज कसे कटिंग करून ठेवायचे, काय करायचं, त्यासाठी काय तयारी करायची किंवा घरातलं कामाचं रुटीन कसं करायचं, कारण लेडीजला आपल्याला घरातली कामं पण असतात किंवा लहान मुलं असले तर मुलांना पण बघायला लागतं. तर अशी काही कामं असतात आणि त्याच्यामुळे आपले काम होत नाही. त्याच्यासाठी व्यवस्थित एक रुटीन करायला लागतं आणि त्या रुटीन प्रमाणे काम केलं तर आपल्या स्पीड वाढतो. पण याच्यासाठी एक सविस्तर मी व्हिडिओ बनवीन आणि अगोदरचा जर व्हिडिओ तुम्हाला मिळाला जाऊन चेक करा आपल्या चॅनलमध्ये, जर मिळाला तर तो बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. पुढची कमेंट आहे ती आहे thank you ताई आणि नितीन बेटा. तर धन्यवाद सगळ्यांचे मनापासून, आणि तुम्ही एवढे छान छान कमेंट करतात, असंच कमेंट करा. काही तुमचे प्रॉब्लेम असतील ते पण तुम्ही शेअर करू शकता माझ्यासोबत, म्हणजे कमेंट करून, आणि त्याच्यावरती पण मी व्हिडिओ बनवीन. कधी कधी काय होतं की आपल्या अशा काही गोष्टी असतात की आपल्याला त्याच्यातून जावं लागतं आणि खूप टेन्शन येतं, स्ट्रेस येतं. तर हे सगळे अनुभव आहेत माझ्याकडे, कारण मी त्याच्यातून गेलेली आहे, अजून पण चालले. आणि मी तुमची एक बहिणीसारखी आहे, म्हणजे मोठी बहीण म्हणा, छोटी बहीण म्हणा किंवा ताई म्हणा, काकी म्हणा, दीदी म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा. टेन्शन घेऊ नका. तुम्हाला काही असे प्रॉब्लेम असतील की आपण खूप टेन्शनमध्ये असतो आणि आपल्याला असं वाटतं की आपल्याला एखादी गोष्ट शेअर करायची आणि त्याचा आपल्याला रिप्लाय मिळत नाही, म्हणजे कोणी आपल्याला सजेशन देत नाही त्याच्यावर, तर तुम्ही तसे पण मला कमेंट करा, त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवेन. कारण काही अशा गोष्टी आहेत की खूप अनुभवलेल्या आहेत आणि त्याच्यामधून मी गेलेली आहे किंवा अजून पण काही गोष्टींना मी फेस करते, त्यामुळे मी तुम्हाला सांगते ह्या गोष्टी. तर आपल्या लाईफमध्ये अशा काही गोष्टी घडतात आणि त्याच्यामुळे आपल्याला टेन्शन येतं. आणि लेडीज आहे ना की मुलं लहान असतात, काय करावं समजत नाही किंवा सुचत नाही काय करायचं ते, किंवा काही असे प्रसंग येतात की ते अचानक येतात आणि खूप म्हणजे आपल्याला कोणाचा आधार नसतो किंवा सपोर्ट नसतो आणि त्याच्यामुळं आपण खचून जातो पूर्ण. तर न खचता त्या गोष्टीला सामोरे जायचंय आणि त्या गोष्टीला आपण सहज असं बाजूला करायचंय, त्याच्यातून मार्ग काढायचा आणि पुढे जायचंय, स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. आपल्या मुलाबाळांना आपणच बघणार नाही तर दुसरं कोण बघणार. आणि मुलांबाळांसाठी आपल्याला आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, म्हणजे आपल्या फॅमिलीसाठी. तर जरी पण माझं काही बोलण्यामध्ये मिस्टेक झाली असेल, काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.